मी सौ पुष्पा बागुल माझ्या यूट्यूबच्या आई स्पेशल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नानखटाई नानखटाई म्हटलं की लहानापासून मोठ्यांपर्यंत ती सर्वांनाच आवडते. त्यातल्या त्यात ती घरची शुद्ध तुपातली, अगदी तोंडात टाकलं की विरघळणारी असली की मग त्याची खायची मजासुद्धा एक वेगळीच असते. मग नानखटाई बनवायला कसं ना, ज्यांच्या घरी मायक्रोवेव्ह आहे त्यांना नानखटाई बनवायचं काही असं म्हणजे हे नाही, ते नाही मायक्रोवेव्हमध्ये बनवू शकतात. पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना मी वेगळा ऑप्शन देणारच आहे. आणि मायक्रोवेव्हचं सुद्धा काय होतं बघा, घरी असतो पण मग ते आपल्याला त्याचा पूर्ण वापर कसा करायचा हे माहिती नसते. त्याच्यामुळे मग तो काय होतो, एका कोपऱ्याला पडून राहतो. मग असं वाटतं उगाचच घेतला बाई, पडला आहे बिचारा. तसं करू नका. मी सांगते माझी रेसिपी तुम्ही त्याच्यामध्ये बनवा. मी रेसिपी बनवताना तुम्हाला तो कसा वापरायचा ते मी सगळं समजावून मी जे सांगेल त्या पद्धतीने तुम्ही बिलकुल ते व्हिडिओ माझा व्यवस्थित बघा. तुम्ही तो व्हिडिओ बघितला की तुम्हाला लक्षात येईल की आपण नानखटाई मायक्रोवेव्हमध्ये कशी बनवायची, किती डिग्रीला बेक करायची. मग ती ना तुमची नानखटाई नक्कीच छान होईल. आणि ज्यांना ओव्हन मायक्रोवेव्हबद्दल माहिती आहे तर त्यांचा तर काही प्रश्नच येत नाही. चला तर मग आता अशीच एक छान शुद्ध तुपातली छान तोंडात विरघळणारी अशी खुसखुशीत नानखटाई आपण बनवू. आणि हो, ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही मला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि ज्यांनी मला सबस्क्राईब केलंय त्यांचे मी मनापासून आभार मानते. चला तर मग माझी रेसिपी बनवायला आपल्याला लागेल मग 1.5 वाटी बेसन, 1 वाटी पिठी साखर. आणि ही साखर ना मी मिक्सरमधनं काढून घेतली आणि काढताना त्याच्यामध्ये 2-3 विलायची टाकून बारीक करून घेतली छान. त्याच्यामुळे मग ती नंतर विलायची नाही टाकली तरी मला चालेल. 1 वाटी साजूक तूप, अर्धी वाटी रवा. आणि रवा ना बारीकच घ्यायचा, जाड नाही घ्यायचा. थोडेसे गार्निशिंगसाठी पिस्ते, विलायची त्यात टाकली असल्यामुळे थोडी टाकली, कमी टाकली तरी चालेल. हा थोडासा फूड कलर, हा ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचा असेल तर लावा. अगदी चिमटीभर मीठ लागेल आणि चिमूटभर सोडा. चला मग आता मी काय करते, पहिले ना हे 1 वाटी तूप, आणि ना तूप असं पातळ नाही घ्यायचं. जर खूप पातळ झालं असेल गरमीमुळे तर मग थोड्या वेळ तुम्ही त्याला थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून असं करायचं. आता जसं हे आहे ना माझं, तसं करायचं.
पुष्कळ जण याला बटर पण वापरतात, पण बटरपेक्षा ना साजूक तुपामध्ये नानखटाई जी बनते ना ती वेगळीच लागते. तर पिठी साखर मी चाळून घेते आणि हे जरुरी आहे, कारण याच्यामध्ये ज्या गाठी वगैरे गिठोळ्या असतील, हे बघा हे जाड राहिलेली असते ना थोडी, यात मी वेलची पावडर टाकली असल्यामुळे. ठीक आहे, आता याला आपण छान फेटून घ्यायचं आहे खूप. तर याला एवढं फेटायचं की याला अगदी म्हणजे क्रीम सारखं झालं पाहिजे हे. आता ना मी एकाच डायरेक्शनला फेटते हे. तुम्ही वाटल्यास तुमच्याकडे हे जर नसेल असं तर तुम्ही हाताने पण छान याला फेटून घेऊ शकता. बघा आता याला ना मी फेटल्यामुळे हे किती अगदी क्रीम सारखं झालंय. आणि ना हे फेटणं खूप महत्त्वाचं आहे. बाकी तुम्ही नंतर नाही फेटलं बाकी तरी चालेल, पण याला तुम्ही कमीत कमी 5 ते 7 मिनिट खूप छान फेटा. हे बघा आता अगदी दिसत नाही, छान असं क्रीम सारखं झालेलं आहे हे. ठीक आहे, बघा हे. आता यात आपण बाकी टाकूया. हे बेसन ना मी आधीच चाळून घेतलेलं आहे आणि हे चाळणं बिलकुल गरजेचं आहे. हे सुद्धा चाळायचं, कारण याच्यामध्ये सुद्धा ना थोडं जाड वगैरे राहते, मग आपल्या नानखटाईचं ना हे खराब होऊन जाते, टेक्स्चर खराब होऊन जातो. त्याच्यामुळे हे सुद्धा अगदी चाळून घ्यायचं. मी आधीच चाळून ठेवलं आपला वेळ वाचावा म्हणून. आणि एकदम नाही टाकायचं सगळं, मी थोडं थोडं टाकते. यात तुम्ही वाटल्यास ना मैदा सुद्धा टाकू शकता, पण मला ना बेसनाचीच करायची असल्यामुळे मी बेसन आणि रवा वापरत आहे याला. आता ना मी याला छान हातानेच फेटून घेते, कारण आता हे हाताने चांगलं फेटलं जाईल. आणि खूप असं याला दाबून नाही फेटायचं, म्हणजे याच्यामध्ये ना छान असं हवा राहिली पाहिजे, मग ती आपली नानखटाई छान अशी फुलती. थोडं थोडं आता रवा टाकते मी. हा रवा थोडा कमीच टाकायचा बेसनापेक्षा. हे पण थोडं थोडं असं हाताने आणि एकाच डायरेक्शनला फिरवायचं, डायरेक्शन बदलायचं नाही. तुम्ही इकडून घेतलंय का मग इकडनंच, आता इकडनं मी घेतलंय ना मग हे इकडनंच चालू द्यायचं.
नानखटाई बनवताना ना हे खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. आता याच्यातनं मी चवेला अगदी चिमटीभर मीठ, जास्त नाही, अगदी एक चिमूट मीठ टाकलं. खायचा सोडा टाकते, तो पण चिमूटभर. याला मी छान गोळा बनवून घेते याचा. आपलं ना हे बघा, हे असं झालं आहे आपलं छान. याला असं खूप दाबून नाही केलं मी, याला असा डो याचा असा हलक्या हाताने अगदी भिजवला मी. तर इतपत भिजवायचा की आपला हा असा हा गोळा नानखटाईचा असा बनला पाहिजे. मग हे पीठ जे असतं ना, मग ते लागलं तर टाकायचं, नाहीतर मग ते बाजूला राहू द्यायचं. आता यातनं मी थोडीशी टाकते विलायची, कारण मी विलायची आधीच साखरेमध्ये केलेली आहे ना बारीक, त्याच्यामुळे मी काही जास्त टाकणार नाही याला, अगदी थोडी टाकते. आणि कसं साखरेमध्ये केली म्हणजे आपण आपलं काम पण वाचतं ना एक. आणि थोडासा फूड कलर, हा ऑप्शनल आहे, पण ह्यानी ना सुंदर दिसते अगदी नानखटाई. पुष्कळ जणांना ह्याच्यामध्ये दूध घालतात, पण मी सांगेल तुम्ही दूध बिलकुल घालू नका, कारण नानखटाईमध्ये जर तुम्ही दूध घातलं तर ते तुमचे बिस्किटच बनणार. हा बघा, आता छान येलो कलर आलेला आहे याला मस्त. तसा डाळीचा कलर पण पिवळाच असतो, पण थोडासा फूड कलरमुळे आणखी छान दिसतो तो. आपलं नानखटाईचं मिक्सचर छान फेटून तयार आहे, असं दिसतं ते. एवढं होईपर्यंत करायचं त्याला आपण. आणि मी कसं ओव्हनमध्ये नानखटाई बनवणार आहे, आणि ज्यांच्याकडे कोणाकडे ओव्हन नसेल ते मग कढईमध्ये पण बनवू शकतात. तर कढईचं कसं, ही कढई ह्याच्यामध्ये स्टँड ठेवायचं. हे खाली जर मीठ तुम्हाला टाकू वाटत असेल तर टाकायचं, किंवा नाही टाकलं तरी चालतं. तेच मीठ कसं आपण फेकून थोडी ना देतो, पुन्हा ते दुसऱ्या रेसिपीला आपल्याला वापरता येईल. त्याच्यामध्ये हा असा डब्बा किंवा मग तुमच्याकडे जे काही असेल प्लेट जे असेल ते. आणि ह्याला ना तेल लावून घ्यायचं आतून, तेल तूप काही पण, म्हणजे ते चिटकणार नाही. किंवा मग मार्केटमध्ये बटर पेपर मिळतो, हा काही खूप महाग नसतो, अगदी 10-20 रुपयाला खूप मोठा येतो हा. त्याच्यामुळे हा असा याच्यामध्ये लावायचा. आता मी ना मला याच्यात करायचं म्हणून मी ह्या आकाराचा कापला, या आकाराचा कापायचा. आणि कढई 10 मिनिट आधी मीडियम याच्यावर प्रीहीट करायची आणि नंतर मग आपली नानखटाई याच्यात ठेवून मग याला असं हे लावून घ्यायचं. आणि हे जे आहे ना, हे असं खुलं असतं, तर ही वाफ नाही निघाली पाहिजे. मग याच्यासाठी काय करायचं, कणिक घ्यायची थोडीशी, इथे पॅक करून द्यायची. जर तुमच्याकडे हे अशा झाकणाची नसेल तर तुम्ही मग ती आपली ही कढई असते ना, ही ह्याच्यातली मोठी पण असते, ती मोठी कढई घेऊन त्याच्यामध्ये भांडं ठेवून त्याच्यावर झाकण ठेवून पण तुम्ही बनवू शकता. पण ह्याच्यामध्ये कसं मग हे दिसतं असं की तुमची नानखटाई किती बनत आली किती नाही. आणि मग ती 15 मिनिटासाठी तुम्ही मीडियम एकदम मंद आचेवर मग 15 मिनिटासाठी बेक करायला ठेवायची. पण मी कसं ओव्हनमध्ये बनवत आहे त्याच्यामुळे मी आता हे तुम्हाला सांगितलं. ओव्हन नसेल तर तुम्हाला हे ऑप्शन आहे बनवायला. हे बघा, आता याला काय करायचं, ह्या ट्रेला ना थोडंसं असं ग्रीसिंग करून तूपच लावून घेते मी याला. त्याच्यामध्ये मी हा बटर पेपर ठेवते. वरून पण थोडं तूप लावून घेते. बटर पेपर ठेवला म्हणजे कसं आपल्याला ना खालून ती थोडीशी कधी कधी ना जास्त डार्क होऊन जाते, मग ते तसं व्हायची काही अशी भीती राहत नाही. आणि जर नसेलच तर मग तुम्ही असंही ठेवलं तरी चालते. बघा आता याला मी असे सगळीकडं ह्याचं झालं आहे रेडी. हे ओव्हनमध्ये ठेवायसाठी आता मी नानखटाई बनवून घेते. चला आता ना ह्याचे आपण गोळे बनवूया. हे गोळे पण ना असे असे खूप दाबायचे नाही, याला असं अगदी हलक्या हाताने असं गोल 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 फिरवायचं आणि बघायचं याच्यामध्ये जर असे क्रॅक येत असतील हे गोळे बनवताना तर मग तुम्ही वाटल्यास थोडंसं अजून तूप घालायचं याच्यामध्ये, क्रॅक नाही आली पाहिजे. आता हा कसा छान असा मऊ आला ना, असं आलं पाहिजे. ओके, याला असं हलक्या हाताने घ्यायचे बिलकुल. हे आता ना मी हे 4 बनवले. आता याच्यावर काय करायचं आपण, थोडं मध्यभागी असा पिस्ता लावून घ्यायचा.
आणि ना ह्याच्यामध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं, कारण हे नंतर काय होणार, आता मी अजून बाकीचे बनवणार ना इथे ठेवायला, मग हे अंतर नाही ठेवलं आपण तर मग ह्या नानखटाई अशी मोठी होईल खूप ना. मग त्याच्यापेक्षा थोडं अंतर ठेवायचं त्याच्यामध्ये. आता मी बाकीचे पण बनवून घेते. हे सगळ्या मी बनवून ठेवल्या. ते जास्त आहे ना माझं मिश्रण, मी डबल पुन्हा लावेल ते. आता हे मी पिस्ते लावले, तुम्ही काजू लावू शकतात, बदाम लावू शकतात, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही लावू शकतात. हे आता मी बनवून ठेवले. आणि तुम्ही ना ह्याला हे नसेल लावायचं तर तुम्हाला असं मी एक डिझाईन पण हे हा गोळा बनवला ना, याला आपण असं थोडंसं यानी असं प्रेस करायचं, हे असा आकार दिसतो. किंवा मग अशा पण बनवू शकता, ते तुमच्या मनावर. ठीक आहे. मायक्रोवेव्ह आहे ना माझं, तर मग पुष्कळ ओव्हनमध्ये कसं असतं हे बघा. आता हे माझ्या याला पहिल्या याला हे मायक्रोवेव्ह, हा ग्रिल, कन्व्हेशन आणि कॉम्बी, आणि हे बाकी ऑटो हे वगैरे काही आपल्या इतकं कामाचं नसतं. तर पुष्कळ ओव्हनमध्ये कसं असतं बघा, हा आपल्याला जो पाहिजे हा आपल्याला कन्व्हेशन पाहिजे आहे, तर कन्व्हेशन हे पुष्कळ ओव्हनमध्ये असं सेपरेट दिलेलं असतं. तर माझ्या ओव्हनला तसं नाही आहे. आणि आता मला ती कधी पण नानखटाई कमीत कमी 7 ते 8 मिनिट ओव्हन प्रीहीट करून मगच बेक करायला ठेवायची. तर ना मी आता प्रीहीट करते. हे बघा आता हा ग्रिल आला. आता मला पाहिजे आहे कन्व्हेन्शन. हां, आता ही 140 डिग्री आलं, तर मला पाहिजे 180. तर मग मी आता याला सेट करते. हा 180. मग आता हे पुष्कळ जणांचा हा प्रॉब्लेम येतो की अरे प्रीहीट तर नाही आहे, मग आता आम्ही ओव्हन प्रीहीट कसं करायचं. पुष्कळ जणांना म्हणजे ही गोष्ट माहिती नाही आहे, आणि काही जणांना माहीत आहे, काही जणांना नाही माहीत आहे, म्हणून मग मी हे सांगते तुम्हाला. मग आता काय करायचं, हे 180 वर आलं ना, आता प्रीहीट करायला याच्यामध्ये सगळं दिलेलं असतं. हा स्टार्टचं बटन आहे ना, हे थोडं दाबून धरायचं. आता किती वेळ प्रीहीट करायचं आहे आपल्याला, मग आता हे असं येतं. आता मी करते 8 मिनिटांसाठी. ठीक आहे. आता स्टार्ट. छान प्रीहीट झालेला आहे. आणि प्रीहीट करणं खूप म्हणजे गरजेचं आहेच बिलकुल. आणि तुम्ही कढई पण ना 10 मिनिट प्रीहीट कराच. आता मी त्याच्यामध्ये ही नानखटाई बेक करायला ठेवते 15 मिनिट.
आणि ना मला पण एक सांगायचं पुन्हा की ज्या 180 वर तुम्ही प्रीहीट ओव्हन केला तर तुम्ही 180 वरच ती बेक हे पण करा, बेक करायला ठेवा. काही छान बेक झाली आहे. माझ्या ह्याच्यात ना 15 मिनिटामध्ये होते. तुम्ही 15 मिनिट लावा आणि नंतर एकदा चेक करून बघा, जर झाली नसेल तर मग तुम्ही 5 मिनिटासाठी अजून लावा, बरोबर होईल ती. बघून घ्या, खुसखुशीत छान, याला तडे वगैरे पण छान गेलेले आहे. आता याला ना थोडं थंड होऊ द्यायचं 10-15 मिनिट. मी याला आता थंड केलं, आता मी डिशमध्ये काढून घेते याला. बघा आता ना मी तुम्हाला ही मागच्या बाजूने पण दाखवते. आणि ना हे बटर पेपर जर लावला तर मग त्याच्यामुळे हे असं छान होते, जास्त असं लाल वगैरे होत नाही. त्याच्यामुळे शक्यतोवर ना तुम्ही बटर पेपर नक्की लावा, ही छान बनते बघा अशी. आता मी याला तुम्हाला तोडून दाखवते. ही बघा, ही आतून आपली नानखटाई अशी झालेली आहे. आणि कसं ही साजूक तुपातली घरची असल्यामुळे ही काही तब्येतीला आपल्या हानिकारक अशी काही नसणार.